करायला आवडेल की लग्न करताना तुमच्या सासू सासऱ्यांचा तुमच्यासाठी विरोध होता, आता रिलेशन कसं आहे? आता खूप ते कसं झालं मग क्रिएट?
चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
तुम्हाला काय करावं, पापड बेलावे लागले का त्यासाठी?
नाही नाही, असं पापड नाही.
नाही.
मी नेहमी यांच्या घरी जायचो, म्हणजे कधी म्हणजे त्यांना कधी असे प्रॉब्लेम फायनान्शियली वगैरे काय आले नाही. खूप चांगले आहेत ते. ते लोक व्यवस्थित सांभाळून स्वतःला घेणारे आहेत. पण जेव्हा जेव्हा असं वाटतं ना एक सपोर्ट म्हणून, म्हणजे एक जावई म्हणून सपोर्ट जेव्हा लागला तेव्हा तेव्हा प्रत्येक टायमाला ते इवन आता ही जेव्हा आतमध्ये बिग बॉसमध्ये होती त्यावेळेला पण त्यांना जेव्हा वाटलं मला फोन करायचे रोज, की मग मी त्यांना विचारतो तुम्हाला काय असेल तर मला फोन करा, मी लगेच, त्यांना माहिती होतं मी लगेच पोचीन करून कुठल्याही गोष्टी.
हम्म. हम्म. हम्म.
एक आलेला असं प्रॉब्लेम, त्यावेळेला मी पोचलो, चला आपण जाऊया बघूया.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या पेंटच्या घरी काहीतरी इश्यू होता तर आम्ही गेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते येऊन सांगितलं के के डायरेक्ट आले, मग ते मला के के हाक म्हणतात, ते जावई नाही बोलत,
के के किरण किल्लेकर.
किरण किल्लेकर. के के.
कारण त्यांचे अख्ख्या यांच्या फॅमिलीमध्ये मला सासरे सासू
सासू सासरे, सासरे के के
सगळे के के.
सगळे, हिचा भाऊ,
सगळे.
सगळे
हिची बहीण, ते बहिणीचा नवरा, सगळे, हिचा मामा, मावशी, काका जेवढे आहेत तर सगळे मला केकेच बोलतात.
हम्म. हा.
के केच बोलतात.
हा.
जावई असं कोण हाक मारत नाही, के के.
जावई के के.
जावयांसाठी काय स्पेशल ट्रीटमेंट असते का?
हो हो, म्हणजे बापरे.
म्हणजे हिच्या फॅमिलीमध्ये माझी खूप रिस्पेक्ट आहे अख्ख्या
ना म्हणजे
हम्म.
फॅमिलीमध्ये, म्हणजे मला खूप मानतात.
हम्म.
गेल्यावर मी त्यांच्यावर व्यवस्थित बोलतो, त्यांचं सगळं ऐकून घेतो, त्यांना हे देतो, आयडियाज देतो, असं करा हे
हम्म. पण जान्हवीच्या कंप्लेंट्स करता का तिकडे की जान्हवी अशी करते, जान्हवी तशी करते?
मला धमकी असते की काही म्हणजे आमचा कधी असं काही वाद झाला ना की मी हट्ट केलं की मला एखादी गोष्ट पाहिजे, तर याची धमकी देईन, पप्पांना नाव सांगेन.
हा. हा, तू घाबरतेस तुझ्या वडिलांना?
मी पप्पांना खूप घाबरते, मी खूप घाबरते लहानपणापासून पप्पांना,
घाबरते. हम्म.
मी कधी कधी मस्करीत पप्पांना बोलून जातो काय काय गोष्टी,
एकमेव व्यक्ती.
हा.
पप्पा ही लगेच माझ्याकडे बघते, म्हणजे बोलता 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 अच्छा मग
<laughs>
मग पप्पा मला सुनवणार.
हां, मग तेच सुनावतात, म्हणजे इनडायरेक्टली करतो मी.
मग जान्हवी शांत होते.
शांत, पप्पांच्या पुढे नाही मी.
म्हणजे काही गोष्टी मला नाही पटत ना तर मी तिला बोलतो असं असं नको करू, पण ती जेव्हा नाही करत ना मी हा ठीक हरकत नाही.
हम्म. हम्म.
मग नंतर मग मी ते कधीतरी बसून ते विषय काढतो,
पप्पांना
पप्पांना सांग अजूनही, म्हणजे लग्नाच्या 12
मध्ये पप्पा लगेच
अजून, हो हो हो, अजूनही मी पप्पांना घाबरते आणि मग तुम्हाला पप्पांचीच धमकी देतो, मी पप्पांना सांगेन ना.
वर्षानंतरही? <laughs>
असं काय अगदी जास्त काय करत नाही, पण ते काही गोष्टी असतात त्या गोष्टी वाटतं की तिला बोलावं, पण त्यावेळेला मी जसं आता हिचे पार्टीज वगैरे असतात, म्हणजे हिचे आपला सिरियलच्या पार्टीज, तेव्हा मी तिला 12:30-1 पर्यंत येत जा घरी, म्हणजे शेवटी तू मुलगी आहेस, एक आई आहेस, एक बायको आहेस.
तर काही गोष्टी असतात. हम्म. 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 घरी. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर त्यावेळेला कधी कधी अरे अरे फ्रेंड ते लोक सोडत नाही, ठीक आहे थांब.
हा.
मग कधीतरी म्हणजे काय करणार, रात्री 12:30-1 वाजता येते ती. मग असं पप्पांना बोल, पप्पा काय गं, पप्पा लगेच तिला
हा. मग लगेच जान्हवी घाबरते.
पप्पांचे लगेच फोन असतात मला की अजून तू बाहेर आहेस, अजून एवढा वेळ झाला
रोज
पण जान्हवी जेव्हा लेट नाईट बाहेर असते तेव्हा तुमचे सतत फोन सुरू असतात की जान्हवी कुठे आहे,
अजून.
नाही कधी, फक्त एवढा विचारतो मी तिला, फक्त एवढं विचारतो बा तू किती वाजता येशील.
जान्हवी काय? <laughs>
कधी कधी मी पोचतो तिला घ्यायला, बा तू नको येऊस मी येतो.
मी येतो.
असं
कधी कधी येतो, कारण की आम्ही पार्टी मीरा रोड वगैरे अशा लांब लांब
हिचं
अशा असतात.
असतो.
हो.
कसं होतं माहिती का, ही फ्रेंडमध्ये घुसली ना का तिला काय समजतच
ते
काही समजत
नाही.
समजा नाही समजत.
नाही.
फक्त माझे फ्रेंड्स आणि मी.
<laughs>
मग तुम्ही फोन करून तिला रियालिटी करा की येस फॅमिली आहे, लग्न झालंय, मुलगा आहे, नवरा आहे, घरी आहे.
मग मी तिला आठवण करून देतो, बाबू नाही आपलं लग्न झालंय, आपल्याला एक मुलगा आहे, आपल्याला एक मुलगा आहे आणि मुलगा.
कारण की बाहेर गेल्यावर मला अशी ट्रीटमेंट मिळते की हिचं लग्नच नाही झालं, हिला
हा.
हो, मग ते कसं वाटतंय की बाबा एक ट्रीटमेंट मिळते की वाटत नाही तुझ्याकडे बघून की तुझं लग्न झालंय, तुला एक मुलगा आहे.
मुलगा असेल तर लांबच राहिलं. हो.
ती एक ट्रीटमेंट जेव्हा लोक देतात तेव्हा तुला फील कसं होतं?
अरे मस्त वाटतंय, कॉम्प्लिमेंट आहे ना ती, की मुलगा आहे हे तर वाटतच नाही कोणाला, लग्न झालं तर ते लांबच.
कॉम्प्लिमेंट. हो.
सो मजा आहे.
एक शेवटचा प्रश्न ह्याच्यामधला, ह्याच्यात आपण गेमकडे वळूया की सुखी संसार चालू आहे 12 वर्षांचा, कोणाला काही टिप्स द्यायचे असेल तर काय टिप्स द्याल?
<laughs> दे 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 दादा दे.
तू पहिले दे ना, पहिले तू दे, मग मी सांगतो.
नाही नाही, मी
त्यांचं उत्तर तुझ्या उत्तरावर डिपेंड आहे असं ते म्हणतात.
माझा ते क्रॉस असतं ना, बरोबर त्याला क्रॉस करण्यासाठी मी बसलोय.
<laughs> नाही, टिप्स मी एवढंच देईन की सामंजस्यपणे संसार केला पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे कायम. वरखाली आयुष्यात बऱ्याच गोष्टी घडत असतात, सो ते एकमेकांना समजून जर संसार केला आणि सगळ्या गोष्टी एक्सेप्ट केल्या, सो संसार सुखाचा होतो असं मला वाटतं.
किरण.
थोडासा फ्रीडम दिला पाहिजे, त्या
हम्म. <laughs>
दोघांनाही एकमेकांना.
फ्रीडमवरती लक्ष असलं पाहिजे. नाही, त्या फ्रीडमवरती लक्ष असलं पाहिजे.
<laughs>
आपण फ्रीडम दिलाय पण त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे की आपण जो दिलाय त्याचा फायदा गैरफायदा कुठपत चाललंय. म्हणजे खरंच आपल्याला माहिती आहे की एखादी मुलगी आपल्या आईवडिलांना सोडून जर आपल्याकडे आली आहे तर तिला अगदी असं बांधून ठेवायचं नाही, थोडंसं सोडा, बघा तिला काय पाहिजे, तिला काय करायचं आहे.
कंट्रोल नाही करू.
त्यानंतर जर तिला वाटतं की नाही मी चुकली, मग ती जर रिटर्न, तर आपलं काम आहे तिला कसं समजवायचं. ते जर व्यवस्थित हाताळलात ना सगळं व्यवस्थित होणार. तिला लागणाऱ्या गोष्टी जे ती करते आणि त्या गोष्टी जर तिला भेटत नसतील आणि त्यावेळेला जे आपल्याकडे येते की बाबा मला असं वाटतंय, आणि तेव्हा आपण जेव्हा तिला गाईड करतो ना तेव्हा तिच्या चेहऱ्यावर जो आनंद येतो तो नेहमी लक्षात घेण्यासाठी तिला फ्री ठेवा, तरच ती पुढे जाईल.